एक नंबर आहे.
आंबा खरंच एक नंबरच आहे.
हा, एक नंबर आंबा आहे.
इथं दूध पापेश्वरचा एक आंबा आमच्याकडे रत्ना. दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी मल्हारराव बाबुराव आणि कंपनीच्या सर्व ग्राहकांना याही वर्षी चांगला चोखंदळ ग्राहकांसाठी आंबा उपलब्ध झालेला आहे. अ, दर तसे बऱ्यापैकी आवाक्यात आलेले आहेत. साधारणतः एक चारशे रुपयापासून बाराशे ते चौदाशे रुपये डझनपर्यंत आंबे, पेट्या सतराशे रुपयापासून तर साडेचार पाच हजार रुपयापर्यंत पेट्या आहेत. आणि यंदा वाढत्या तापमानाचा आणि इतर गोष्टींचा, हवामानाचा आंब्याला फटका बसलेला आहे. पीक यंदा कमी आहे, त्यामुळं ग्राहकांनी लवकर गर्दी करून आंबे घेऊन जायचे.
नाही नाही पण सध्या म्हणजे कार्पेट किंवा काय बा बाजार काय सांगा?
दर स्थिर आहेत आता. बाजारभाव एक साधारणतः वीस बावीस तारखेनंतर दर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे, आंबा कमी असल्या कारणाने. अक्षय तृतीयेला आंब्याचे रेट पुन्हा वाढतील.
नाही नाही कार्पेट किंवा काय नैसर्गिक सांगा चेंबरचं.
कार्पेट वगैरे याच्यात काहीच विषय नाही आहे. नैसर्गिकरित्या पिकवलेले आंबे आहेत. शासन मान्यताप्राप्त रायपनिंग चेंबरमध्ये सध्या हे आंबे पिकवले जातात. आणि कार्बाईड वगैरे वापरून बऱ्याचशा ठिकाणी आंबे स्प्रे वगैरे मारून पिकवतात, तर कार्पेट वगैरे मारून.
काही ठिकाणी पावडर किंवा काय वापर केला जातो, काय नेमकं?
तर हे आंबे आपले नैसर्गिकच पिकवलेले आहेत. कोकणातले ओरिजिनल आंब हापूस आंबे आहेत आणि ग्राहकांनी लवकर त्याचा स्वाद घ्यावा.
बोला ग्राहक म्हणून म्हणून काय बोला बोला.
आम्ही गेले प- आठ दहा वर्ष झाल्यापासून सतीश शेट यांच्याकडनं आंबे नेहमीप्रमाणे खरेदी असते आणि उत्कृष्ट दर्जाचे आंबे ते आम्हाला देतात.
पुण्या मुंबईच्या पेक्षा इथं कसं आहे?
हा, पुणे मुंबईपेक्षा पण चा- स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचा माल मिळतो.
काय पर क्वालिटी इथं
हो, क्वालिटीचा माल मिळतो.
नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा मिळतो इथे.
इथे ना. आणि आणखीन काय बोला.
वानखेडे सरकार बोला.
अन्न
इथं कमीत कमी हजार रुपयाचे आंबे सातशे ते आठशे रुपयात मिळतात.
मिळतात का
एकदम स्वस्त, चांगल्या क्वालिटीचे.
चांगल्या क्वालिटीचे? बघा, म्हणजे सर्व ग्राहकांनी सुद्धा सांगितले का चांगल्या पद्धतीचे, म्हणजे जर पुणे ते नाशिक हा जो रूट आहे तर त्या हायवेच्या लगतच मंचरमध्ये शिवगिरी मंगल कार्यालया शेजारी हे अभिनव आंबा केंद्र आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथं आंबा विक्री होते. तर दूरवरून शे म्हणजे कोपरगाव, शिर्डी किंवा क पा संगमनेर इत्यादी भागातून, तसेच पुणे, भोसरी येथून सुद्धा इथं ग्राहक येतात आणि आंबे घेऊन जातात. आंबे खूप चांगले आहेत, क्वालिटी आहे आणि शिवाय नैसर्गिकरित्या पिकवले आहेत, याला महत्त्व आहे. नाही तर अनेक ठिकाणी पावडरचा वापर करून अ, आंबे पिकवले जातात, नंतर खाण्यासाठी व्यवस्थित नसतात, नंतर त्याचा ग्राहकांना सुद्धा त्रास होतो. तर हे आंबे अभिनव जे केंद्र आहे गेल्या दहा पंधरा वर्षापासून इथं विक्री आंबा विक्री करत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आंब्याला येथील मागणी आहे, त्यामुळे ग्राहकांचा इथे ओघ वाढला आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.